हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Term. Termचा मराठीत अर्थ ठराविक, विशिष्ट मुदत किंवा कालावधी, विशेष संज्ञा, पारिभाषिक शब्द, सत्रभाग, पाळी, खेळ, नाव देणे, म्हणणे किंवा संबोधणे होत आहे. Termला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I'll be teaching history and geography next term. दुसरा वाक्य आहे, The government's term of office is 5 years. तिसरा वाक्य आहे, We have a new timetable each term. चौथा वाक्य आहे, The old term has taken on a new meaning.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.